नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, चिंचोली लिंबाजी. तर आज आम्ही या वासडी गावाला आलो असता तर या वासडी गावाचं प्रेम पाहून आम्हाला खरंच आनंद या ठिकाणी झाला. एक वयोवृद्ध नागरिक असताना सुद्धा ते आज आम्हाला या ठिकाणी इतका आदर सत्कार त्या ठिकाणी करत होते, तर कुठेतरी मन भरून आलं, कारण कुठेतरी जिव्हाळा आपुलकी या वासडी गावामध्ये या ठिकाणी दिसतो. एकदम म्हणजे आमच्या आजोबाच्या वयाचे पण आम्हाला जो आल्याबरोबर चहा घ्याना, पेढा खाना, ते आम्हाला पेढा देत असताना वकील साहेबांनी त्यांचा पेढा त्या ठिकाणी घेतला नाही, म्हणजे पैसे घ्या, कारण तुम्ही मेहनत या ठिकाणी करतात आणि तुमचा पेढा आम्हाला या ठिकाणी फुकट नको. तर कुठेतरी एक आपुलकी जिव्हाळा या वासडी गावामध्ये या ठिकाणी दिसतो. जसं मुंबई ही वडापावने प्रसिद्ध आहे, तशी आपली ही वासडी या वासडीच्या पेढ्याने या ठिकाणी प्रसिद्ध आहे. आणि मित्रांनो, या वासडीने अनेक तरुणांना रोजगार देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. कारण आपण या वासडी बस स्थानकावर पाहू शकता की बरेच मित्रमंडळी या ठिकाणी पेढ्याचा स्टॉल लावून बसलेला आहे आणि कुठेतरी ते या पेढ्याच्या माध्यमातून दोन पैसे कमवतात आणि या दोन पैशाच्या माध्यमातून स्वतःचा व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह या ठिकाणी करतात. तर मित्रांनो, या पेढ्याने अनेक कुटुंबाचा परिवार चालवण्याचं काम या वासडी पेढ्याच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. अनेक तरुण वर्ग या ठिकाणी लोक येणाऱ्या जाणाऱ्या या ठिकाणी पेढा विकतात, त्यांना बोलवतात की एक वेळेस हा वासडीचा पेढा या ठिकाणी खावा आणि ज्यांनी या वासडीचा पेढा या ठिकाणी खाल्ला तो वारंवार या वासडीचा पेढा खाण्यासाठी या ठिकाणी येतो. कारण या वासडीतल्या जे हे पेढा या ठिकाणी बनवतात या लोकांच्या हाताला इतकी चव या ठिकाणी आलेली आहे की एकदम स्वादिष्ट हा पेढा या वासडीमध्ये उपलब्ध होतो. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्वांना सांगू इच्छितो की आपण वासडी गावाला कधी आले तर एक वेळेस आपल्या लहान मुलाला, आपल्या परिवाराला हा वासडीचा पेढा या ठिकाणी घेऊन जावा, कारण एकदम स्वादिष्ट. आणि परत ज्याही वेळेस आम्ही कन्नडला त्या ठिकाणी हो ना, ज्याही वेळेस आम्ही कन्नडला त्या ठिकाणी जात असतो तर आमचे लहान मुलं त्या ठिकाणी म्हणतात की पप्पा चालले ना, येताना आम्हाला वासडीचा पेढा या ठिकाणी घेऊन या. म्हणजे मोठ्याला तर वासडीचा पेढा माहिती आहे, पण लहान लहान मुलांना सुद्धा या वासडीच्या पेढ्याची चव या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, मागच्या वेळेस आम्ही आमचे मित्र जुम्मा शाह यांचा एक व्हिडिओ या ठिकाणी काढला होता की त्यांचे कुठेतरी एक दाताचा दवाखाना व खोकल्याचं औषध त्यांच्याकडे मिळतं आणि बऱ्याच जणांना त्याचा फायदा या ठिकाणी झालेला आहे. मला वाटतं सर्वात जास्त फोन तुम्हाला त्या ठिकाणी आलेला आहे. तर मित्रांनो, कुठेतरी ही एक वासडी परिवाराची एक व्यावसायिक टीम या ठिकाणी आहे. अनेक तरुण वर्ग आपल्या आपल्या पद्धतीने या ठिकाणी व्यवसाय करतात आणि कुठेतरी या व्यवसायाच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह या ठिकाणी करतात. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता गौरी पान सेंटरचे मालक आणि हे गौरी पान सेंटर तर एकदम बाबूराव निकम या गौरी पान सेंटरचे मालक आहेत. तर त्यांनी आम्हाला आग्रह केला की कुठेतरी आमच्या तुमच्या व्हिडिओमध्ये आमच्या पानटपरीचं या ठिकाणी नाव घ्या. तर मित्रांनो, आपण एक वेळेस या गौरी पान सेंटरलाही अवश्य भेट द्यावी. मित्रांनो, या ठिकाणी आताच वकील साहेबांनी खूप सुंदर या ठिकाणी भाषण केलेलं आहे आणि आम्हाला पाहता क्षणी आम्हाला, आम्ही जरी दुसऱ्याच्या हॉटेलवर त्या ठिकाणी चहा प्यायला बसलो होतो, पण त्या ठिकाणी आम्हाला पेढा घेऊन आलेले आहे. आपलं काय नाव?
राजू, राजू बोललो अंकुश.
नाव पूर्ण सांगा.
राजीव जोशी, जोशी.
राजू जोशी, राजू जोशी.
तर राजू जोशी या इतकं प्रेमळ स्वभावाचे व्यक्तिमत्व आहे की त्यांनी आम्हाला, आम्ही दुसऱ्याच्या हॉटेलवर चहा पित असताना त्या ठिकाणी पेढा घेऊन आले. तर कुठेतरी या पेढ्याची वाफ या वासडीकरांच्या व्यावसायिक लोकांना सुद्धा लागलेली आहे, कारण एखाद्या गरमची वाफ कशी त्या ठिकाणी लागते, तशी पेढ्याची गोडाई त्या या सर्व व्यावसायिकांना या ठिकाणी लागलेली आहे आणि त्यांचा स्वभाव सुद्धा गोड या ठिकाणी झालेला आहे. तर या ठिकाणी बरेच मित्रमंडळी या ठिकाणी जमले. तर मित्रांनो, आपण आपल्या कोणताही व्यवसाय या ठिकाणी करत असताना सोशल मीडियावर त्या ठिकाणी टाकत राहावे, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या व्यवसायाचा प्रचार प्रसार त्या ठिकाणी होतो आणि कुठेतरी दोन गिराईक आपल्या दुकानाला त्या ठिकाणी शिल्लक त्या ठिकाणी येतात. तर मी आताच या ठिकाणी दोन शब्द माझे व्यक्त केलेले आहे. तर वकील साहेब, आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि त्यानंतर आपले राजूभाऊ जोशी यांच्या पेढ्याच्या स्टॉललाही आपण या ठिकाणी अवश्य भेट द्यावी.